नीरा ग्रामपंचायतीचं नीरा नगरपंचायतीमध्ये रूपांतर करण्यात यावं अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली होती. यानंतर आज नीरा ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर काही ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्य उपोषण करत आहेत. आपल्याबरोबर नीरेचा सरपंच आहेत. नक्की काय लोकांची मागणी आहे आणि त्या संदर्भात काय पाठपुरावा करण्यात आलेला आहे, नक्की गावातील ग्रामस्थांची भूमिका काय आहे, या सर्व आपण गोष्टी सरपंचांकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज नीरा नगर परिषदेत ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर केलं जावं अशी मागणी करण्यात येते आणि त्यासाठी खुद्द नीरा ग्रामपंचायतीचे दोन सदस्य उपोषणाला बसलेले आहेत. नक्की तुमची भूमिका काय आहे, का त्यांना सहकार्य केलं जात नाही किंवा नगरपंचायतीला तुमचा विरोध आहे काय?
नक्कीच आमचा नगरपंचायतीला विरोध नाही आहे, कारण की जर विरोध राहिला असता तर तसं आम्ही पुढे झेडपीला तसं आम्ही पत्र देखील नाही म्हणून पाठवलं असतं, पण तसं काही नसून आम्ही सुद्धा नगरपंचायत करण्यासाठी इच्छुक आहोत. परंतु जसं काही लोक नगरपंचायत व्हावी यासाठी हट्ट धरून आहेत, तसं आम्हाला मी सरपंच आहे या माझ्या याच्याने दोन्ही साईडनं मला बघावं लागतंय, कारण की काही लोक म्हणतात म्हणून मी करू नाही शकत, पण ज्यांच्या जागा जाणार आहेत, जे शेतकरी वर्ग आहे, जे संभ्रमात आहेत की नगरपंचायत का व्हावी किंवा होऊ देऊ नये किंवा होऊ द्यावी, तर त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला काही जण माझ्याकडे येऊन मला सांगितलं की आम्ही संभ्रमात आहोत की व्हावी किंवा नाही, तर त्यासाठी आम्हाला पुरेपूर व्यवस्थित माहिती देण्यासाठी कोणीतरी तुम्ही अधिकारी नेमणूक करा, आम्हाला ती पूर्णपणे त्याची माहिती मिळू देत आणि नंतर मग आम्ही सांगू की आम्ही आमचा जर संभ्रम जर मिटला तर आम्ही सांगतो आणि तुम्ही काही करण्यास तुम्ही तुम्ही नगरपंचायत करायला हरकत नाही. त्यासाठी आम्ही थांबलो आहोत, कारण की शेतकऱ्यांच्या जागा जाणार आहेत, ते जर संभ्रमात असतील तर त्यांचं म्हणणं ऐकून घेणं हे मला पॉझिटिव्हली वाटलं, कारण की एक मी नीरा शिवतक्रारची सरपंच म्हणून मला दोन्ही साईडनं विचार करावा लागेल.
शेतकऱ्यांच्या जागा जाणार असं तुम्ही म्हणताय, कशा शेतकऱ्यांच्या जागा जातील, कुठं जातील, काय सांगताय?
तसं ते आरक्षण पडेल ते काय आपल्याला माहिती नसतं. जर शेतकऱ्यांच्या जागावर 20 प्रकारचे आरक्षण पडतात तर ते कोणत्या कोणाच्या जागेवर कुठे पडणार ते आपल्याला माहीत नसतं आणि ते आरक्षण काढता येत नाहीत. आणि असं असताना आपण जर कोणाला कोणत्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता किंवा त्यांना काही माहिती न देता ते करणं म्हणजे माझ्यासाठी चुकीचं वाटतं. त्यासाठी आम्ही आता 13 तारखेला नीरा शिवतक्रारवाडी ज्या शिवतक्रारवाडीला आम्ही ग्रामसभा घेतली आहे त्यासाठी विशेष, कारण की त्या लोकांची तशी मागणी होती आणि 13 तारखेला आम्ही सकाळी तिथे ग्रामसभा घेत आहोत.
खरं तर ग्रामस्थांच्या मागणीनुसारच आपण नीरा शिवतक्रार येथे ग्रामसभा घेतोय असं सरपंचांचं म्हणणं आहे. कारण आंदोलकांनी आरोप केलेला आहे की जाणून बुजून हा शेती क्षेत्र असलेल्या भागामध्ये सरपंच ग्रामसभा घेत आहेत. ज्या ठिकाणी लोकांना नगरपंचायत नको आहे, मात्र ज्या ठिकाणी नगरपंचायत हवे म्हणणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे तिथं मात्र ही ग्रामसभा घेतली जात नाही असं आंदोलकांचं म्हणणं आहे. काय सांगाल, तुम्ही सुद्धा पाठीमागच्या काळामध्ये नगरपंचायत व्हावी यासाठी आग्रह होता, मात्र तुमचीच ग्रामपंचायत या प्रकारचा ठराव करत नाही असं तुमच्यावर आरोप केला जातोय, नक्की काय प्रकार?
दोन गोष्टी अतिशय क्लिअर करतो. बाईट ऐकल्यानंतर मी आता थोडंसं बोलणं क्रमप्राप्त आहे. एक तर बॉडीमध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही, म्हणजे जे सरपंचाचं मत आहे तेच आमच्या सर्व विकास आघाडीचं म्हणणं अगदी ठामपणे आहे आणि त्यामध्ये कुठेही दुमत नाही. जशा पद्धतीने बाईट दिल्या गेल्या की उपसरपंचाचं म्हणणं आहे, सरपंच म्हणणं नाही, असं कुठलाही प्रकार नाही. आजपर्यंतच्या दोन ग्रामसभेमध्ये, गेल्या दोन ग्रामसभेमध्ये चर्चा झाली नगर परिषदेवर, अत्यंत पॉझिटिव्ह चर्चा झाली. नगर परिषदेकडे जायचं, नगर परिषद करायचं अशा पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी ठरवलं गेलं. त्याचबरोबर गेले दोन मासिक मिटिंगमध्ये, त्यामध्ये एका मासिक मिटिंगमध्ये आपण तिगडे म्हणून मला वाटते अधिकारी होते ह्याचे यशदाचे, त्यांच्याकडून आपण बॉडीने सत्ताधाऱ्यांनी समजून घेतलं की नगर परिषदेचे फायदे काय आणि तोटे काय. दोन गोष्टी मी बोलतोय लक्षात घ्या, नगरपंचायत आणि नगर परिषद. आता ज्या लोकांनी पाठपुरावा केलाय, एकाचा नगरपंचायतसाठी आणि एकाचा नगर परिषदसाठी, म्हणजे ताळमेळ नाही. दोन पत्र आलेत, एक नगरपंचायतसाठी आले, एक नगर परिषदेसाठी आले, म्हणजे ह्या टेक्निकल मुद्द्यावरच ही उडू शकते. म्हणजे करायचं असेल तर श्रेयवाद करण्यापेक्षा सकारात्मक दृष्टीने ते करायचं. 2021 साली निवडणूक झाल्या झाल्या पहिल्या मीटिंगमध्ये विषय झाला होता. पहिल्या मीटिंगमध्ये विषय झाला की नगरपंचायतकडे आपल्याला जायचं. त्यावेळी सरपंचांनी अतिशय क्लिअर शब्दात सांगितलं होतं की येणारी 2026ची निवडणूक जर ग्रामस्थांच्या मनात असेल आणि ग्रामस्थांची इच्छा असेल तर नगरपंचायतचीच इलेक्शन होईल, असं सरपंचांनी 2021च्या पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं. त्याच मुद्द्यावर आजही आम्ही ठाम आहे. सकारात्मक चारही मीटिंगमध्ये, दोन ग्रामसभेमध्ये आणि दोन मीटिंगमध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी दिलाय. आता ज्यावेळेस पदावर बसलेला असतो त्यावेळी कुठेही उद्रेकी निर्णय घेण्यापेक्षा समाजामध्ये काय चाललंय, समाजामध्ये दुमत आहे या बाबतीत. काही लोकांचं म्हणणं आहे की नगरपंचायत झालीच पाहिजे आणि ते आमच्या दृष्टीने सुद्धा योग्यच वाटते की नगरपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल तर त्यामध्ये सुविधा वाढतात, फॅसिलिटीज वाढतात, परंतु नुसतं हे म्हणणं तितकंसं योग्य नाही. आज निरेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आत्ता सुद्धा येतोय, डीपीसीच्या माध्यमातून येतोय, जिल्हा नियोजनच्या विराजभाईंच्या माध्यमातून येतोय, अजितदादांच्या माध्यमातून, पूर्वीच्या आमदारांच्या माध्यमातून आला, हे आत्ताचे आमदार त्यासाठी प्रयत्न करतात. गाव मोठं आहे, अनेक पक्ष या ठिकाणी आहेत आणि भरपूर निधी या ठिकाणी येतोय. परंतु हे जे सांगितलं जाते की नगरपंचायतला विरोध आहे, तसा अजिबात नाही. तक्रारवाढीमध्ये घेण्याचं कारण असं आहे की जे दोन ग्रामसभा झाले त्या ग्रामसभेमध्ये काय तिथली लोक आली होती, त्यांनी सरपंचाला आग्रह धरला की आम्हाला या गोष्टीबद्दल इत्यंभूत माहिती जर मिळाली आणि आम्हाला जर ते पटलं, कन्व्हिन्स झालो तर कदाचित नगरपंचायत करायला आमची हरकत नाही. कुठलाही वाद होण्यासाठी नगरपंचायतची मीटिंग तक्रारवाढीमध्ये घेतलेली नाही. आणि थोडंसं संविधानाचं बोलायचं झालं तर सरपंच हा पदसिद्ध अधिकारी असतो.
त्यांना ग्रामस्थांचं म्हणण्याप्रमाणे कुठं ग्रामसभा घ्यायचा हा अधिकार असतो. त्याप्रमाणे 13 तारखेला ग्रामस्थांच्या आग्रहाखातर तक्रारवाडीमध्ये मीटिंग घेतलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही चांगल्या पदाधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याच्या शोधात आहोत की जो अधिकारी त्या ठिकाणी असलेला संभ्रम दूर करण्यासाठी, माहिती देण्यासाठी, ग्रामसभेला संबोधित करण्यासाठी त्या ठिकाणी येईल. ग्रामसभेला इन कॅमेरा आपण घेतोय, त्यामुळे इन कॅमेरा घेतल्यामुळे त्या ठिकाणी जो निर्णय होईल तो निर्णय 100% बांधील राहील ग्रामपंचायतीला. आणि त्या ठिकाणी जो निर्णय होईल तो सकारात्मक असेल तर सकारात्मक कळवलं जाईल, नकारात्मक असेल तर नकारात्मक कळवलं जाईल. जे जनतेचं म्हणणं आहे 100% नगरपंचायत झाली पाहिजे म्हणले तर पुढचं इलेक्शन हे नगरपंचायतचं होईल, ह्या मतावर आज बी ठाम आहे, पूर्वी बी ठाम होतो.
खरं तर मी तुम्हाला विचारेल की नगरपंचायत होत असताना काही राखीव जागा ठेवल्या जातात. आज जर आपल्या निरेमध्ये पाहिलं तर हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन असेल, शाळा असेल, अशा सर्व सुविधा आता जवळपास उपलब्ध झालेल्या काही ठराविक सुविधांसाठी जागा पाहिजेत. आणि असं जर पाहिलं तर बऱ्यापैकी जागा निरेमध्ये किंवा तक्रारवाडीमध्ये आहेत. मग इतर आरक्षण पडेल असं तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे आता कुणी सांगितलं तुम्हाला निरेमध्ये जागा आहेत आणि तक्रारवाडीमध्ये जागा आहेत हे मला माहित नाही.
कोणतं आरक्षण पडेल?
जर सांगितलं असेल तर कदाचित शोधून द्यावेत. निरेमध्ये जी जागा आहे ते बाजारतळ आहे, बाजारतळावर आपला बाजार भरतो. नगरपंचायत झाली तरी आपल्याला बाजारात जागा लागणारच आहे. शाळेच्या बाबतीत आहे, शाळा आहे, शाळेच्या बाबतीत आता बोललं गेलं, खरं तर ही वेळ नाही. शाळेचे तुम्ही पत्रकार बंधू आता का पाडली, कशामुळे पाडली, कशामुळे बांधली, कशामुळे झालं, काय झालं. आणि एक उत्कृष्ट शाळा आताही आपण प्राथमिक शाळेत जिथं भरती त्या ठिकाणी अजूनही 10 ते 15 वर्ष खूप चांगल्या पद्धतीने प्लेग्राऊंड आहे, शाळेची खूप चांगली अवस्था आहे, त्या ठिकाणी खूप चांगल्या सुविधा आहेत. त्याच्यामुळे शाळा इकडे भरण्याचा अट्टास का, तो जरा विषय थोडासा विषयांतर होईल, मी शाळेवर निश्चितपणे बोलील नंतर. परंतु तुम्ही आत्ता जे सांगितलं की आरक्षित जागा, तक्रारवाडीमध्ये जागा आरक्षित मला वाटत नाही की गावठाण आहे, परंतु गावठाण त्या जे आहे ते खूप कमी प्रमाणात आणि त्या ठिकाणी अनेक ठिकाणी गावठाणाचा शोध घ्यावा लागेल. म्हणून तुम्हाला सांगतो की जागा ज्या आहेत आरक्षणाच्या बाबतीत भीती बाळगायचं काही कारण नाही. लोकांनी आरक्षण असं कोणी उठून सुटून टाकत नाही, लोकांच्या मनात संभ्रम आहे, परंतु त्याची माहिती मला इथून होत नाही, पूर्णपणे नाही ना. मी आज तुमच्या पुढे बोलत असताना जबाबदारीने बोललो पाहिजे की त्याच्यावर आरक्षण पडणार किंवा नाही. मग याच्यासाठी खऱ्या अर्थाने माहिती जी मिळायला पाहिजे. आणि माझं म्हणणं असं आहे की अजून महिना 2 महिना या विषयावर चर्चा होऊ द्या, ग्रामसभेतनं मत येऊ द्या आणि त्यानंतर आपण पाठवू ना. कारण जर पुढचं इलेक्शन व्हायचं असेल तर दिवाळीपर्यंत जरी तुमचा प्रस्ताव गेला तर येणारं इलेक्शन हे नगरपंचायत किंवा ग्रामपंचायत हे जे करायचंय हे ग्रामस्थांचं म्हणणं ज्यावेळेस संपूर्ण निरा भागातील लोकांचं म्हणणं असेल त्यावेळेस निश्चितपणे होईल. त्यामुळे जागा कुठे आहेत काय आहेत खरं तर पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, मी ऐकलं, परंतु कुठे मलाच माहित नाही. कारण एक फक्त 3 का 4 गुंठ्याचा प्लॉट आज वार्ड नंबर 2 मध्ये जेवढा आहे तेवढीच जागा आहे. बाकी ग्रामपंचायतच्या जागेवर आता सध्या कुठला तरी प्रोजेक्ट चालू आहे. आणि घनकचऱ्याचं म्हणताल तर घनकचऱ्याचं नगरपालिका जरी झाली आणि नगरपंचायत जरी झाली तर प्रचंड मोठी समस्या आहे. आज पुण्यासारख्या भागात बघा तुम्ही बाहेर आले की दिवे घाटात ढीकच्या ढीक पडलेले असतात. त्यामुळे असं समजू नका कचरा हा मूळ समस्याच आहे आणि त्या समस्याचं निरसन येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये सरपंचांनी खूप चांगल्या पद्धतीने केलंय आणि त्याचं संपूर्ण त्याचं सोल्युशन येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे बघायला मिळेल.
खरं तर नगरपंचायत आणि नगर परिषदेसंदर्भात तुम्ही चांगला अभ्यास केलेला आहे. काय नगरपंचायत असेल तर फायदे होतील आणि काय तोटे होतील, काय सांगता येईल?
नाही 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 कधीही अपग्रेड झालं, 10वीतून 12वी पास झाली तर प्रगतीच होती, अधोगती होत नाही. परंतु काय असतं की ग्रामीण भागामध्ये आता सध्या नगरपंचायतची गरज आहे का हे ग्रामस्थांनी ठरवायचंय. आणि तुम्ही जे म्हणताय, आज एक छोटं उदाहरण देतो तुम्हाला. माझ्या माहितीप्रमाणे 2 टर्म इलेक्शन आपण लोणंदचे नगराध्यक्ष पदासाठी झाले, 10 वर्ष झाले. आज 10 वर्ष होऊन सुद्धा नगरपंचायतमध्ये येणे झालेलं नाही. माहिती घ्या. म्हणजे तुम्ही जी म्हणताय की नगरपंचायत झाली की उद्यापासून सगळं बदलेल, नगरपंचायतचं एक आज सांगतो, म्हणजे खरं तर फायदाच आहे तो, तोटा नाही, परंतु त्याच सांगतो. आज काही महाभागाने तिथं वाचून दाखवलं की एवढा खर्च केला नाही, तेवढा खर्च केला नाही, कार्यक्षम आहे, अकार्यक्षम आहे ग्रामपंचायत, हे प्रशासन काम करायला हे नाही. आता लोकांनी निवडून दिले, 5 वर्ष आम्ही सत्ता भोगतो, 5 वर्षांनी इलेक्शनला सामोरं जाऊ. लोकांनी जर आम्हाला नाकारलं तर आम्ही घरी बसू, लोकांनी स्वीकारलं तर आम्ही निश्चितपणे परत एकदा चांगला स्वच्छ कारभार करण्याचा प्रयत्न करू, जसा आजपर्यंत करत आलोय तसा. परंतु एक निश्चितपणे सांगतो की नगर विकास खात्याचा असेल किंवा ग्रामविकास खात्याचा असेल, 4 वर्षानंतर पुनर्गठन करायचं असतं. तुम्ही मुंबईला पाहिलं असेल, आता 17% वाढ, कुणालाही न विचारता आता 17% वाढ झाली. दर 4 वर्षांनी रिवाईव्ह करायचं असतं, याचा अर्थ तो वाढीवच असतो, कारण सुविधा वाढवायची असते. ग्रामविकास खात्याचे ग्रामपंचायत असताना अडचण अशी होती की लोकांचा विचार करता ते वाढवलं जात नाही राजकारण्यांकडून आणि गेले 10-20 वर्षे तेच कर आकारणी आपली का आहे, त्याच्यामुळे तसं नगरपंचायत झाली तर प्रशासनाचा फायदाच आहे. परंतु ते करत असताना ग्रामस्थांना विश्वासात घेणं, सगळ्या माहिती देणं, हे सगळे बंधन, कारण काय आहे की आपल्या गावची 850 हेक्टर परीघ आहे, त्यापैकी 200 ते 250 हेक्टर साधारण, 100-200 हेक्टर साधारण की आपण हे शहरी भागामध्ये आणि 650 हेक्टर आपलं पूर्णपणे शेती भाग आहे. त्या लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला आरक्षण कसं पडणार, काय पडणार याची इत्यंभूत माहिती द्या. त्यासाठी आपण 13 तारखेला जी ग्रामसभा घेतली, निश्चिंत राहा, त्या दिवशी आपण इन कॅमेरा ती ग्रामसभा घेऊन जो काही ग्रामस्थांचं म्हणणं असेल ते ग्रामस्थ म्हणणं प्रोसिडिंग करून त्वरित 2 दिवसामध्ये ते शासनाला कळवायचं बांधील आम्ही निश्चितपणे एक जबाबदार पदाधिकारी म्हणून राहू.
हे होते निरेचे उपसरपंच राजेश काकडे, निरेचे सरपंच तेजश्री काकडे यांच्याशी सुद्धा आपण बोललेलो आहोत. ग्रामस्थांची जी काय भूमिका आहे तीच भूमिका आमची असेल असं त्यांनी म्हटले. खरं तर तक्रारवाडी येथे ग्रामसभा घेण्याचं जे कारण आहे ते देखील त्यांनी सांगितलंय. कारण निरेतील ग्रामस्थांचीच काही किंवा तक्रारवाडीतील ग्रामस्थांची ही मागणी होती की आमच्या इथं ही ग्रामसभा घेतली जावी आणि याच्याबद्दल जी काही माहिती आहे ती आम्हाला सांगितली जावी. जर त्या ठिकाणच्या लोकांनी किंवा निराच्या लोकांनी जर आग्रह धरला की ग्रामसभेमध्ये आग्रह धरला आणि नीरा नगरपंचायत केली जावी तर आमचं काहीही दुमत नाही, अशी स्पष्ट भूमिका सरपंच आणि उपसरपंच यांनी घेतल्याचे आपल्याला पाहायला मिळते. न्यूज मराठीसाठी राहुल शिंदे, नीरा.